नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन गोष्ट शिकूयात. गोष्ट आहे सोन्याची अंडी देणारी कोंबडी. चला तर मग बघूयात. एकदा एका शेतकऱ्याच्या घरात अनेक कोंबड्या पाळल्या होत्या. दरम्यान एके दिवशी शेतकऱ्याला एक चमत्कारिक कोंबडी सापडली. विशेष म्हणजे ती कोंबडी रोज एक सोन्याचे अंडे घालत असे. मग तो शेतकरी रोज एक अंडे विकून त्या पैशाने आपले घर चालवत असे. हळूहळू त्याने अंडी विकून घर, जमीन सर्व विकत घेतले. एक दिवस त्याला वाटले की रोज एक एक अंडे विकत बस घेत बसलो तर खूप दिवस लागतील. त्यापेक्षा एक दिवसात सर्व अंडे घेतले तर रोज रोज अंड्यांसाठी वाट बघायची गरजसुद्धा लागणार नाही. त्याने विचार केला, जर मी कोंबडीचे पोट कापले तर मला सर्व अंडी एकदाच मिळतील. त्याने कोणताही विचार न करता त्याने चाकू घेतला आणि कोंबडीला कापले. पण त्याला काहीच सापडले नाही. आता त्याला पश्चाताप करण्याशिवाय बा काहीच बाकी नव्हते. त्याच्या लोभी वृत्तीबद्दल त्याला खूप वाईट वाटले. तात्पर्य, लोभामुळे फक्त नुकसान होऊ शकते.